आम्ही आजपासून शपथ घेतो की आम्ही दारू पिणार नाही.
आम्ही आजपासून शपथ घेतो की दारूच्या वाटेलाही जाणार नाही,
दारुड मेलं तर त्या मातीला जाणार जय देशी, जय संत्रा.
अजिबात नाही. जय मॅकडॉल. चला घरला. गाडी कधी घेतलीस काय?
गाडी घेतली की आताच घेतली गाडी.
थांब की जरा, मी चालून बघतो कशी आहे गाडी, बघितली पाहिजे.
बघ चालू कसे खट खट आहे खट बुलट. चांगलं वागायचं. हा, दारू प्यायची नाही पुढे लग्न आपली व्हायची आहे ती.
तर तर
हा, खट वागायचं. दारू काय पिऊन दारू प्यायची नाही. जय देशी. काय झालं?
गाडी काम करून घे की. काय नाही, दारू दुकान पडले की बंद पडते.
ए रे बेवड्या, हा बघ आणलाय दारूचा खंबा.
बोल रे बेवड्या. हा बघू बघू बघू, छान आहे बुवा, पण बसायचं कुठे?
बसायचं कुठे?
त्यात काय मोठे, बसूया तिथे.
मी आणतो बाटली, दोघं मिळून करूया खल्लास, दोघं मिळून करूया खल्लास, दोघं मिळून करूया खल्लास, दोघं मिळून.
मी आणतो ग्लास, करू का कलास, दोघं मिळून करूया कलास, करूया कलास, करूया कलास.
अरे पण का आपण मगाशी शपथ घेतली आहे की दारू पिणार नाही म्हणून.
हा अरे बरोबर आहे, उद्यापासून बंद. आजच्या दिवस मारे एक झटका, काय त्याला फरक पडतोय.
दोघं मिळून करूया खल्लास.
करूया कलास. वत
कधी एकदा पितोय असं झालंय बघ.
असं झालंय बाबा. आवर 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 आवर. कसं आहे त्याच्यावर मजा येत नाही हो. हा
आता कोणाचा फोन आला या वेळेला?
कोणाचा फोन आहे? कोणाचा फोन आहे?
येऊया येऊया येऊया. हॅलो हॅलो हॅलो
हॅलो,
खतम, बाय बाय, टाटा.
रांडच्यानू मला सोडून बसलाय, ही काय चाल बरोबर नाही तुमची.
अरे का किती फोन तुला करायचं का?
ये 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 बाबा ये. हा ते बाय सारखं म्हणते कवरे क्षेत्राच्या बाहेर आहे.
किती जगापासून फोन केला आपण? हा सारखा कोरे बाहेर हा
लका लबाड बोलू नका जा.
आल्या का तुलाच फोन करत होतो बाबा, असं करू नकोस.
बर बर घ्या.
हा
हा
ए एक लवकर म्हैशा, अरे ये लवकर बस गाडी, चल लवकर, चल ये लवकर.
ए निलपा, तुला लय चढल्या.
कोण म्हणलं चढलं?
कोण म्हणलं?
माझा कोटा बारका हायवी.
कोण म्हणलं? तुला काय कळतं का बाणाले? बसलाय कशावर गाडी बस.
तुम हो हम हम हैं,
ए, मला खाली घ्या, मला खाली घ्या.
खाली घ्यायला
न तुम कम हो न हम कम है जानी।
अरे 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 काय झालं?
छोड़ेंगे छोड़ेंगे छोड़ेंगे
अरे काय झालं? अरे काय झालंय रे लप्पा? काय झालं रे?
तेरा साथ ना.
अरे सात कशाच इथं वाटतच घोटाळा केला असेल कशाच.
अरे त्याल संपलं गाडीतलं.
काय झालंय दिलपा?
आईला तुझं हे काम काय बरोबर नाही
काय
उतराला काय?
बाबा. हे उतर, हे उतर,
अरे
अरे मला धरा,
हे उतर, हे उतर. इथं मला उभा राहीना, तुला कुठलं धर.
गाडी ढकला मागणं.
स्टँड लाव, स्टँड लावून मी पाडते.
जरा
पीले पीले ओ मोर राजा, पीले पीले ओ मोर जानी, पीले पीले ओ मोर राजा, पीले पीले ओ मोर जानी, यार की है यारी निभानी।
मला पेट्रोल पंप कुठं आहे? अरे ते पोरं कोण आहे? ए ए दोस्ती, ए पाहुणा, अहो इथं पेट्रोलचा पंप कुठं आहे?
बावड्या, तुम्ही रस्ता चुकलाय सर.
काय
अरे बावड्या, रस्त्याच काय घेऊन बसलाय? आम्ही ज्याला मला येऊनच चुकी केली.
त्याला मला जेवण चुकी केली आम्ही,
हा इव्या मात्र हे खरं बोलला, आपल्याला पटलं.
याला काय माहित आहे.
खरं आहे का नाही?
चल
खरं.
तुमची मसनात घाला तिथे.
पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे,
ए दिलपा, ए दिलपा, ऐक की,
हो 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 हो
पप्पी दे, पप्पी दे.
थांबा की जरा.
थांब, इव्या काय म्हणतो, काय म्हणतोय
ए दिलपा,
काय रे
बघ.
थांब की जरा, एवढं पिऊन दे की
पे पे
ए पिऊ नकोस.
जरा.
का
मी काय म्हणतो, ही पेल्या इव्या चालतोय, तो चालतोय, मी चालतोय, मग गाडी का चालत नाही?
हा थांब
वाच गाडीत, वाच गाडी,
चालणार की ग?
थांब थांब.
वाच गाडी, वाच गाडी, वाच गाडी, वाच गाडी,
होत गाडी गाडी चालणार म्हणजे शंभर टक्के चालणार आहे.
वाच गाडी.
ए दिलपा.
ए सागर, टाकी फुल कर, फुल टाकी फुल कर.
टाकी फुल कर.
हा दिलपा, तुला जास्त झाली. तुम्हाला लई चढले, घरला जावा.
ए चल चल, तुझा पंप काय पुढल्या पंपात चला रे.
चला रे, चला पडल्या पंपावर.
तुम हो हम हम हैं, न तुम कम हो न हम कम हैं जानी।
पुढल्या पंपावर चला. आमचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.
प्यार की है यारी निभानी, पीले पीले ओ मोर राजा, पीले पीले ओ मोर जानी, पीले पीले ओ मोर राजा, पीले पीले ओ मोर।
अवश्य बघा.